आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. डोंबिवली एमआयडीसीतील अमुदान केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाला आहे. दहा ते बारा कामगार जखमी झाल्याची भीती व्यक्त होते आहे. डोंबिवली अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले आहे. स्फोटानंतर एमआयडीसी परिसरात उडाली राख. स्फोट एवढा मोठा होता की आजूबाजूच्या इमारतींच्या व रस्त्यावर लावलेल्या गाड्यांच्या काचा फुटल्या आहेत. एमआयडीसी सागाव साईबाबा मंदिर मागे कंपनीत बॉयलरत स्फोट झाला असून आजूबाजूच्या परिसरामध्ये हवेतून राख पडत आहे. अंबर केमिकल्समध्ये स्फोट झाल्यानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर राख उडाली आहे. तसंच मोठे लोखंडी कणही उडाले आहे. राख वाहनांवर पडते आहे. तसंच स्फोटांचे आवाज येत आहेत. त्यामुळे एमआयडीसी निवासी विभागांतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या स्फोटांमुळे साधारण तीन ते चार किमीचा परिसर हादरला आहे.